जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलेला आहे राधा जिनिंगमध्ये हिंगोलीच्या. ही जिनिंग एम I D सीमध्ये आहे मित्रांनो. तर आज आपण या राधा जिनिंगचे ऑनलाईन बाजारभाव बघणार आहोत. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर बघा शेतकरी मित्रांनो, राधा जिनिंग हिंगोली. तर कापसाचे जास्तीत जास्ती दर आहेत सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि कमीत कमी दर आहेत सहा हजार सातशे रुपये. आणि आवक आलेली आहे कापसाची दीड हजार क्विंटलची. रुईचे भाव आहेत चोपन्न हजार तीनशे रुपये आणि सरकी आहे अठ्ठावीसशे पन्नास आणि सरकी खल्ली आहे सत्तावीसशे पंचवीस रुपये. असेच बाजारभाव video जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.